हाय फ्रेंड्स, बघा आजचा आपला चौथा व्हिडिओ आहे. याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा, मागील 3 व्हिडिओची प्रॅक्टिस म्हणून आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. बघा, पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं? आपण पाहिलं की मराठीमध्ये अ ते आहा हे जे स्वर आहेत यांच्यासाठी इंग्लिशमध्ये काय असतं, यांच्यासाठी इंग्लिशमध्ये कोणकोणत्या अक्षरांचा वापर केला जातो. बघा, इंग्लिश हे जे 12 स्वर आहे मराठीमध्ये, तसेच इंग्लिशमध्ये 5 स्वर आहेत. कुठले कुठले? ए, ई, I, O आणि यू. हे इंग्लिशमध्ये आहेत, हे मराठीमध्ये आहेत. बघा, काय असे आहेत की दोन स्वरांनी मिळून बनलेले आहेत. इंग्लिशमधल्या दोन स्वरांनी मिळून मराठीमधला एक स्वर बनलेला आहे. जसं की ऐ, अ आणि ई. मग अ आणि ई याची स्पेलिंग कशी येते? ऐ. तसंच औ, ए आणि यू हे आपण पाहिलं. तसंच आपण काय पाहिलं की हे जे स्वर आहेत हे ज्यावेळेस व्यंजनाशी एकत्र केले जातात किंवा व्यंजनाशी जोडून वाचले जातात त्यावेळेस ते काना मात्रा म्हणून त्या व्यंजनाला लावले जातात. जसं की क आणि ई म्हणजे की, क आणि ए म्हणजे के, क आणि ऐ म्हणजे कै. अशा प्रकारे हे आपण पाहिलं. कुठल्याही अक्षराला हे स्वर जर लावले तर ते काना मात्रा वेलांटी म्हणून लावले जातात. म्हणजे या स्वराला जे इंग्लिशमध्ये अक्षर आहेत तीच अक्षरे या काना मात्रा वेलांटीसाठी वापरली जातात हे आपण पाहिलं. जसं की या ठिकाणी मी एक नाव लिहितो, सु मी त, सुमित. बघा, त्याच्या आधी क पासून ते ने पर्यंत ही व्यंजन आहेत, क पासून ते ने पर्यंत हे व्यंजन आहेत आणि अ पासून ते आ पर्यंत हे स्वर आहेत. बघा, व्यंजन, ह्या व्यंजनासाठी कुठकुठले अक्षर असतात, कोणत्या कोणत्या इंग्लिश अक्षरांचा वापर केला जातो हे आपण मागं पाहिलेलं आहे. बरीच अक्षरं अशी आहेत जसं की क, क साठी के असतं आणि ख, ख साठी के एच असतं. म्हणजे क प्लस ह याचा उच्चार या ठिकाणी निघतोय ख. बरीच अशी अक्षरं आहेत की ज्यांच्यामध्ये तुम्हाला ह चा उच्चार पाहायला भेटतो. जसं की ट आणि ठ, ट साठी टी तर ट प्लस ह टी एच.
हे आपण पाहिलेलं आहे. बघा आता या ठिकाणी स साठी यस हा पहिला उकार आहे, म्हणजे पहिल्या उकारासाठी यू असतं, म साठी यम, पहिल्या वेलांटीसाठी आय आणि त साठी टी, सुमित. हे अशा प्रकारची नावं आपल्याला सहजपणे लिहिता येतील जर आपण मागचे व्हिडिओज पाहिले असेल. बघा तर तसंच इंग्लिशमध्ये एखादं नाव लिहिलं असेल तर तेही आपल्याला याच्या माध्यमातून समजेल. जसं की की, र आणि न. क क कपाचा त्याला वेलांटी आहे, र र रवीचा आणि न हे दोन अक्षर एकमेकांपासून वेगळे आहेत हे दाखवण्यासाठी या ठिकाणी याचा वापर केलेला आहे. हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. ही दोन अक्षरं हे दोन व्यंजन आहेत. आर काय आहे, एक व्यंजन आहे आणि एन हे पण एक व्यंजन आहे. ही दोन जर लगेच आली, आर नंतर जर लगेच एन आला असतं तर हे अक्षर एकमेकाला जोडलं गेलेलं असतं. हे अक्षर सुट्ट आहे, वेगवेगळं आहे एकमेकांपासून, हे दाखवण्यासाठी आपण याचा वापर करतो. समजतंय? तसंच बघा हे काय आहे हे तुम्ही वाचू शकता. न न नळाचा याला पहिले वेलांटी, क क कवीचा याला पहिले वेलांटी, त आणि त्याला काना, निकिता. ठीक आहे, हे नाव आहे, हे तुम्हाला वाचता येईल. त्याच्यानंतर आपण काय पाहिलं, जोड शब्द. जोड शब्द बघा, हे व्यंजन क ते न पर्यंतचे व्यंजन आहेत. हे या व्यंजनांच्या मध्ये जर ए ई I O आणि यू याच्यापैकी एखादं अक्षर आलं तर त्याला काना मात्रा वेलांटी उकार याच्यापैकी एक जण असतं, नाहीतर ते अक्षर एकमेकाला जोडलेलं असतं. जसं की बघा स्प, स्प हे मराठीमध्ये झालं स्प, स साठी यस आणि प साठी पी. आता त्याच्यानंतर याला वेलांटी दिली म्हणजे या ठिकाणी आपण वेलांटीसाठी जे अक्षर असतं आहे ते वापरणार स्पी, हे मराठीमध्ये स्पी, हे इंग्लिशमध्ये स्पी. जसं की हा शब्द, याची स्पेलिंग तुम्ही सहजपणे लिहू शकता. या अशा प्रकारे असतो दुसरा उकार. स साठी यस, प साठी पी, दुसऱ्या उकारासाठी डबल ओ आणि न साठी एन, स्पून. हे तुम्हाला वाचता येईल. एक आहे क, त्याला ल लगेच जोडलेला आहे, त्याला पहिले वेलांटी आहे आणि प, क्लिप, क्लिप हा शब्द. ठीक आहे, हा बघा स ला म जोडलेला आहे, स्म, त्याला दुसरा उकार स्मू आणि थ थ थव्याचा स्मू थ. अशा प्रकारे तुम्ही इंग्लिश जोडशब्द वाचू शकता. त्याच्यानंतर आपण पाहिलं की हे जे र आहे हे र किती प्रकारे अक्षरांना जोडून येतं आणि त्याच्यासाठी कशा प्रकारे स्पेलिंग लिहिली जाते किंवा वाचली जाते. बघा, एक र असा असतो जो कच्या पोटात जोडून आलेला असतो, क्र. एक र पोटात रेख आणि उकार हे दोन्ही एकत्र येऊन अशा प्रकारे बनतो. हे खाली अर्धी वाटी देऊन दर्शवलं जातं, क्रू. एक र अशा प्रकारे अक्षराच्या वरती आलेलं असतं, कर व, आणि एक र अशा प्रकारचं असतं, र, जे की अक्षराला जोडून आलेलं असतं. ठीक आहे, तर याच्यासाठी आपण आरचा वापर करतो, याच्यासाठी आर यूचा वापर करतो, याच्यासाठी पण आरचा वापर करतो आणि याच्यासाठी पण आरचा वापर करतो. जसं की बघा, के आणि आर, क्र, लगेच आरचा वापर केला. याच्यासाठी के आणि ह्या अर्धी वाटीसाठी आर you, crew. याच्यासाठी के काना मात्रा वेलांटी उकार काही नाही, म्हणजे या ठिकाणी याचा वापर करणार. त्याच्यानंतर कर, रचा उच्चार काढतो म्हणजे आर आणि त्याच्यानंतर व्ही, कर्व, आणि आर आणि एच, आर अगोदर जोडलेला आहे आणि त्याच्यानंतर एच ह साठी. तर हे आपण पाहिलं. त्याच्यानंतर आपण असे काही शब्द पाहिले जसे की प्रकाश, प्रकाश, प साठी पी, पोटात रेघ, याच्यासाठी आर, याला काना मात्रा वेलांटी नाही म्हणजे याच्यासाठी ए, क साठी के, कान्यासाठी ए आणि श साठी एस एच. त्याच्यानंतर पृथ्वी हाही शब्द आपण पाहिला, प साठी पी, याच्यासाठी आर यू. बघा या ठिकाणी प्र, याला काना मात्रा वेलांटी उकार काही नाही म्हणजे आपण या ठिकाणी याचा वापर केला आहे, परंतु या ठिकाणी हा उकार पण याच्यामध्ये जोडलेला आहे ज्यावेळेस आपण प्रू असं म्हणतो. ठीक आहे, म्हणून आपण पी आर यू लिहितो, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर थ, थला टी एच आणि लगेच व त्याला जोडलेला आहे म्हणजे व्ही आणि वेलांटी आहे म्हणजे आय, पृथ्वी. तर अशा प्रकारचे शब्द कसे वाचायचे किंवा स्पेलिंग कशी लिहायची हे आपण पाहिलेलं आहे. आता बघूया काही इंग्लिश शब्दांचा सराव. बघा, जसं की या ठिकाणी मी लिहितो, छोटासा शब्द आहे, हा आहे स, त्याला एक काना एक मात्रा, सो, म, मला काना मा, सो मा.
हा शब्द स, त्याला पहिला उकार सु, र, रेवर एक मात्रा रे, सु रे आणि श, सुरेश. बघा स ए एन कशासाठी असतं? अनुस्वारसाठी. सन, सन, ज आणि य, सन ज य हे दोन अक्षर एकमेकांपासून वेगळे आहेत म्हणून ए लिहिलेलं आहे. वाचताना पण आपण सुट्टी सुट्टीच वाचणार, जसं की सन ज य, हे तुम्हाला सहजपणे वाचता येतील. आता बघा काही जोड शब्द, जसं की बघा हे दोन अक्षर एकमेकाला जोडलेले आहे, स आणि ट एकमेकाला जोडलेलं आहे, कारण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अक्षर नाही, ए नाही, ई नाही, आय नाही, ओ नाही, यू नाही, म्हणजे एकमेकाला जोडलेलं आहे. स्ट असं वाचणार काय, स्ट. त्याच्यानंतर त्याला वेलांटी टी आणि त्याच्यानंतर म, स्टीम. हे अक्षर बघा क ला ल जोडलेलं आहे, त्याच्यानंतर याला पहिले वेलांटी आहे क्ली आणि त्याच्यानंतर प, क्लीप. प ला ल प्ल, त्याला एक काना एक मात्रा प्लो, ट त्याला एक काना एक मात्रा टो, प्लो टो. तुम्ही सहजपणे वाचू शकता. बघा जोड शब्दही तुम्हाला वाचता येतील आणि साधी जी नावं आहेत ते सुद्धा तुम्हाला सहजपणे वाचता येतील, साधे शब्द तुम्हाला सहजपणे वाचता येतील. आता बघा र ला जोडून येणारी नावं. हा छोटासा शब्द प आहे, त्याच्या पोटात रेग आहे, र तुरंत आलाय म्हणजे पोटात रेग आहे. प्र त्याला एक काना एक मात्रा आहे, ओ म्हणजे एक काना एक मात्रा, प्रो. त्याच्यानंतर ट त्याला एक काना एक मात्रा, प्रो टो, प्रो टो. तसंच बघा क त्याच्या पोटात रेग, क्र त्याला पहिले वेलांटी क्री आणि ट त्याला पहिले वेलांटी क्री टी.
प आहे, प नंतर RU आलेला आहे, म्हणजे पला खाली अर्धी वाटे आहे, प्रू, त्याच्यानंतर म आणि त्याला वेलांटी, प्रू मी. हा शब्द. फ, पुढे आहे ओ, फ आणि त्याच्यानंतर लगेच रचा उच्चार, फॉर्म आणि म, फॉर्म. ठीक आहे. बघा हा जो ओ आहे हा एक काना एक मात्रा आणि एक काना आणि वरती अर्धा चंद्र अशा दोन प्रकारे घेतला जातो. हे तुम्हाला पुढे मी शिकविलच. ठीक आहे, फॉर्म. ठीक आहे. तसंच हा शब्द ह, हला काना, हा, त्याच्यानंतर म आणि त्याच्यावरती र आहे, हार्म. ठीक आहे, असं वाचू शकता, हार्म, हार्म. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं असेल इथपर्यंत. काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.